आपल्या समाजाची अशी झालेली अवस्था पाहून मला फार वाईट वाटतं आणि एवढंच सांगावंसं वाटतं की शिवराय शाहू फुले आंबेडकर शिवराय शाहू फुले आंबेडकर हे एका जातीचे नव्हते, तर त्यांनी एकमेकांना पाहिले सुद्धा नव्हते. त्यांनी फक्त एकमेकांचे विचार आत्मसात केले होते आणि ते एकमेकांच्या विचारावर चालत होते. एवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिण्यापूर्वी जय शिवराय असे म्हणूनच लिहिण्याची सुरुवात करीत असत. एवढंच नाही तर जय शिवराय ही सर्वप्रथम घोषणा आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच दिली. मित्रांनो, तुम्हाला सांगते, या महामानवांचा, या उद्धारकर्त्यांचा होतो हो. हे महामानव आज जरी आपल्या जिवंत नसतील, परंतु त्यांचे विचार मात्र आपल्या जिवंत आहेत आणि ते यद् यावत राहतील. म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत राहतील. एके वेळी एका युवकाने डॉक्टर बाबासाहेबांना आंबेडकरांना विचारले की बाबासाहेब, तुम्ही या देशाचे, या राष्ट्राचे संविधान निर्माण करीत आहात, तुम्हाला कशाची दिलं? की बाळा, मला कशाची अडचण येत नाही, कारण मी छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले स्वराज्य डोळ्यासमोर ठेवून हे संविधान निर्माण करीत आहे, मला कशाचीही अडचण येत नाही. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, माणूस जन्माला येतो, खातो, जगतो, पैसा कमावतो, शिक्षण घेतो आणि मरून जातो. खातो जगण्यासाठी, खातो जगण्यासाठी, जगतो खाण्यासाठी, पण शेवटी त्याला मरावंच लागतं. पण नुसतं जर आज मरण्याच्या भीतीने तुमचं जगत असाल तर तुमचा, कारण परिवर्तनाच्या चळवळीत काम करायला भिणारी माणसं ही जिवंतपणेच मेलेली असतात आणि परिवर्तनाच्या चळवळीत काम करणारी माणसं ही मेल्यावरही जिवंत राहतात. मित्रांनो, तुम्हाला सांगते, बाबासाहेब कदाचित त्या काळातील आणि आजही सर्वात जास्त शिकलेले व्यक्ती असणार, परंतु त्यांनी जर असे ठरवले असते की त्यांना त्यांच्या ज्ञानाचा उपयोग फक्त पैसा कमवण्यासाठी करायचा, तर ते आजही जगातील सर्वात जास्त श्रीमंत व्यक्ती असते. परंतु त्यांनी असे केले नाही. त्यांनी त्यांच्या ज्ञानाचा उपयोग गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी, गोरगरिबांच्या उद्धारासाठी केला. आणि म्हणूनच मला असावंसं असं म्हणावंसं वाटतं की आज आप जहां पे खड़े हैं, आज आप जहां पे साहब की देन है, आपके पास जो कार है वो बाबा साहब के उपकार है, फिर भी आप उनके प्रति मौन है, तो बताइए आपके तरक्की के पीछे कौन है? बोला विश्वरत्न परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एक.